जय श्रीराम मित्रांनो, मी संदीप पवार आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रॅली, जय श्रीरामांची रॅली. तर चला या रॅलीचा आपणही एक भाग होऊया. सोमवार बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे रामजन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन मंदिराच्या गर्भगृहात प्रभू श्रीरामांच्या बालस्वरूपातील मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. अनेक वर्षांची प्रतीक्षा संपलेली असून प्रभू राम खऱ्या अर्थाने अयोध्येत विराजमान होत आहेत. देशभरात आनंद आणि उत्साहाची लहर पसरलेल्या असून संपूर्ण देश जणू काही पुन्हा एकदा दिवाळी साजरी करत आहे. वाल्मिकींनी रचलेल्या रामायण या महाकाव्याचे ते नायक आहेत. श्रीराम हे भगवान विष्णू यांचे सातवा अवतार होते. त्या अयोध्या नगरीचे सूर्यवंशी महाराजा दशरथ आणि त्यांची ज्येष्ठ महाराणी कौशल्या यांचे पुत्र होते. त्यांचा जन्म चैत्र शुद्ध नवमी या तिथीला झाला. भगवान रामचंद्रांना पुरुषोत्तम म्हटले जाते. प्रभू श्रीराम सत्यवचनी व एक पत्नीव्रत व परम दयाळू होते. आधुनिक भारतातील अयोध्या राज्यात महान सम्राट दशरथाच्या दरबारात प्रभू रामांचा जन्म राजकुमार म्हणून झाला होता. राजा दशरथाची ज्येष्ठ पत्नी कौशल्याने भगवान श्रीराम यांना जन्म दिला होता. जर आपण भगवान राम यांच्या जन्मतिथीबद्दल बोललो तर त्यांचा जन्म त्रेतायुगात झाला होता असे सांगितले जाते. भगवान राम यांना लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न नावाचे तीन धाकटे भाऊ होते. चारही भाऊ गुरु वशिष्ठ यांच्या गुरुकुलात शिक्षणासाठी गेले होते. त्या गुरुकुलात त्यांना वेद, पुराणे, उपनिषदे शिकले. तो अनुभव त्यांनी मिळवला आणि सामाजिक आणि मानवी गुणधर्माचे सखोल ज्ञान विकसित केले. ते असे शिष्य होते ज्यांना त्यांच्या गुरूंनी सर्वाधिक पसंती दाखवली होती. जेव्हा माता सीतेचं स्वयंवर होणार होतं तेव्हा ब्रह्माश्री विश्वामित्रांनी त्यांना आणि लक्ष्मणाला मिथिला राज्यात नेले. जो कोणी तेथे ठेवलेले शिवधनुष्य उचलेल आणि त्यास तार बांधेल त्याला त्यांची ज्येष्ठ कन्या सीतेशी विवाह करण्याची संधी मिळणार होती. श्रीराम आणि माता सीता यांची जीवनात पहिली भेट झाली जेव्हा श्रीरामांनी त्यांना बागेत फुले गोळा करताना पाहिले. त्या दोघांना समजले होते की ते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मानवी रूपात आहेत, परंतु तरीही त्यांना त्यांच्या धर्माचे पालन करायचे होते.
स्पर्धा सुरू झाल्यावर प्रत्येक राजाने ते शिवधनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला. शिवधनुष्य इतकं जड होतं की ते पाच हजार लोकांच्या गर्दीत घेऊन जावं लागलं. गर्दीतील कोणीही ते धनुष्य उंचावून ते धागा देण्याइतके शारीरिकदृष्ट्या मजबूत नव्हते. शेवटी विश्वामित्रजींनी श्रीरामांना धनुष्य उचलण्यासाठी पाठवले. गुरूंच्या संमतीने श्रीरामाने त्वरित धनुष्य उचलण्याआधी शिवधनुष्याला प्रणाम केला आणि त्याला तार लावला, ज्यामुळे शिवधनुष्य तुटले. हा देखावा पाहून उपस्थित सर्व पाहुणे थक्क झाले. यानंतर श्रीरामांनी माता सीतेशी विवाह केला. श्रीराम रावणाचा पराभव करून अयोध्येला परत गेले. संघर्ष जिंकूनही श्रीरामांनी रावणाचे पुष्पक विमान आपल्यासोबत आणले. विभीषणला सर्व काही भेट म्हणून देण्यात आले. अमावस्येच्या दिवशी श्रीरामांच्या अयोध्येत आगमन झाल्याबद्दल अयोध्यावासियांनी संपूर्ण राज्य दिव्यांनी उजळून टाकले. अयोध्या शहर म्हणून प्रकाश पसरत होती. आजही हिंदू म्हणून आपण त्यांच्या स्मरणार्थ दिवाळी साजरी करत असतो. श्रीरामांनी रावणाचा युद्धात पराभव केला आणि त्याचा धाकटा भाऊ विभीषण याला लंकेचा राजा बनवले. ना भूतो ना भविष्य अशी रॅली आज तागायत ठाणे ह्या जिल्ह्यामध्ये किंवा ठाणे या भागामध्ये आज तागायत झाली नव्हती. ते शक्य झालं ते फक्त प्रभू श्रीराम यांच्या आशीर्वादाने. आज संपूर्ण इंदिरानगर परिसर किंवा त्याच्या आसपासचा परिसर भगवामय झाला होता. अगदी राममय असं जरी बोललात तरी चालेल. प्रभू श्रीरामांची रॅली प्रत्येक चौकात आणि नगरवासियांची प्रदक्षिणा घालत घालत आपल्या पुढच्या टप्प्यापर्यंत जात होती. प्रभू श्रीरामांची आरती ही प्रत्येक नाक्यावरती घेण्यात आली. प्रभू श्रीरामांचं हे स्वागत अगदी बघण्यासारखं होतं. पूर्ण नगराला प्रदक्षिणा घातल्यावरती शेवटच्या टप्प्यामध्ये मारुतीच्या देवळाजवळ ही रॅली आली. या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या तमाम हिंदू आणि राम भक्तांचे मनपूर्वक आभार.
तर आपली ही प्रभू श्रीरामांची रॅली आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. कामगार नाक्यावर हनुमानाच्या म्हणजेच आपल्या मारुतीच्या देवळासमोर येऊन ही रॅली इथे संपणार होती. तर या मंदिराकडे आल्यानंतर प्रभू श्रीरामाची आरती केली गेली.
पवन सुत नामा महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। हाथ वज्र सुन को रसिया, राम लखन सीता मन बसिया। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। भीम रूप हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। चारों जुग परताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे।
मित्रांनो, ही होती आजची श्रीरामांची रॅली. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. तर मित्रांनो, भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तूर्तास मी संदीप पवार आपली रजा घेतो. जय शिवराय, जय श्रीराम. तर मित्रांनो, आपला झाला आहे मोये मोये. ॲक्च्युली अंगात एनर्जी नाही आणि <coughs> तुम्हाला सांगितल्याप्रमाणे थोडं हार्टचं प्रॉब्लेम चालू आहे. तर हार्ट रेट जो आहे आपला तो शंभर एकशे दहाच्या वरच जातो आहे. आणि आज हे राम प्राणप्रतिष्ठापना वगैरे हा प्रोग्राम असल्यामुळे ना एनर्जी नव्हती, म्हणून मी एक ना एनर्जी ड्रिंक पिली रेड कलरची. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे वीस रुपयाला भेटते. आणि आता आलो आहे सगळं करून, तर हार्टबीट वाढले आणि पूर्ण थकवा आला आणि ग्लुकोज चढवलेला आहे. तर आता थोडे दिवस ब्रेक घ्यायला सांगितलं डॉक्टरांनी <clears throat> आणि खूप डॉक्टरांचा ओरडा पण खाल्ला आहे ते ड्रिंक पिलं म्हणून. तर थोडा आता वेळ लागेल व्हिडिओज येण्यासाठी आणि काळजी करू नका, ट्रीटमेंट चालू आहे. भेटू आता वरचेवर. बाय बाय.